श्री क्षेत्र निमगाव खंडोबा यात्रा उत्सव कमिटी आयोजित भव्य निमंत्रित बैलगाडा शर्यत 2025 पर्व दुसरे, दिनांक 22, 23, 24 नोव्हेंबर 2025. सेमीफायनल, मेगा फायनल 26 नोव्हेंबर 2025. खंडेराया केसरी. तर शासनाच्या नियमानुसार बैलगाडा शर्यत होतील. जे गाडा मालक स्वतः वेळेत टोकनला उपस्थित राहणार नाही त्यांना घरी पाठवलं जाईल. गाड्या टोकन पद्धतीने सोडले जातील. रॅकला CCTV camera लावला जाईल. पहिल्या फेरीत 70 फूट कांडे राहतील. एकदा झुंपलेला बैल पुन्हा झुंपता येणार नाही. तसे आढळल्यास दोन्ही गाडे बाद करण्यात येतील. रोजी सायंकाळी 5 वाजता गाडी घालण्याचा रॅक बंद होईल. प्रत्येक गाड्यास टायमर लावला जाईल. दिलेल्या वेळेत गाडा बंद झुपणे बंधनकारक राहील. टाईम आउट झाला तर गाडा बाद केला जाईल. प्रत्येक गाडा मालकास सेपरेट नाव किंवा जुगलबंदीमध्ये एकच बारी पळवता येईल. डबल नाव आढळल्यास ते दोन्ही गाडी बाद केली जातील. टोकन लिस्ट रॅक शेजारी फ्लॅक्सवर लावण्यात येईल. घाटात कोणीही बैलांनी इजा करणारी वस्तू वापरल्यास गुन्हा दाखल होईल. निर्णय काटा राहील. फायनल फेरी कांड 60 राहील. परस्पर कोणी टोकन बदल केल्यास गाडा बाद केला जाईल. काठी चाबूक वापरण्यास सक्त मनाई आहे. ऐनवेळी कोणताही बदल करण्याचा अधिकार यात्रा कमिटीला राहील. यात्रा कमिटीचा निर्णय अंतिम राहील. पुणे जिल्ह्यातील सर्वात अतिपारदर्शक यात्रा होईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.